नमस्कार, मी किरण नाईक आणि तुम्ही बघत आहात Lokmat. Ayodhya मध्ये आहोत आणि माझ्या मागे जे तुम्हाला मंदिर दिसत आहे ते आहे हनुमानगढी. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येत्या 22 तारखेला प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचा जो प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे तो नरेंद्र मोदीच्या यांच्या हस्ते, जे देशाचे पंतप्रधान आहेत त्यांच्या हस्ते हा पार पडणार आहे. आणि हनुमानगढीमध्ये मोठ्या प्रमाणात भक्त या ठिकाणी आता शनिवारचा दिवस असल्यामुळे जाऊ लागलेले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी संपूर्ण पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे आणि ayodhya नगरी ही पूर्णपणे आपल्याला सजलेली पाहायला मिळते आहे. दूर दूरपर्यंत तुम्हाला सर्व नागरिकच नागरिक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील. विशेष करून हनुमानगढीचं एक वेगळंच महत्त्व या ayodhya धाममध्ये आहे. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नागरिक जे आहे संपूर्ण देशभरातून भाविक जे आहे ते या ayodhya नगरीमध्ये प्रभू रामलल्लाच्या दर्शनासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. खरं तर महाराष्ट्रातून काही भाविक आलेले आहेत.
मी
बाबा, कुठून आलेले आहात, नाव काय तुमचं?
सुरेश कांदे नाव माझं आहे. मी परळी वैद्यनाथ धाम बीड डिस्ट्रिक्ट इथून आलेलो आहे. मी या रामजन्म सोहळ्यासाठी, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आलो आहे. प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा ज्यांनी मुहूर्त दिला असे गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी हे भारतातील आणि जगातील फार मोठे असे ज्योतिषी आहेत, ज्यांच्या प्रयत्नानं हा मुहूर्त आपणा सर्व भारतीयांना मिळाला आहे. ज्या मुहूर्तावर खरोखरच भारताचा भाग्योदय होईल आणि भारत या रामराज्याच्या सुरुवातीला या मुहूर्तावर रामराज्य येईल आणि भारत ही महासत्ता व्हायला सुरुवात होईल, एवढं या वेळेला मला माझी भावना व्यक्त करता येते. गुरुजींच्या बद्दल सांगायला गेलं तर गणेश्वर शास्त्री द्रविड गुरुजी हे जन्मपर्यंत, आजन्मपर्यंत, आतापर्यंत कधीही त्यांनी पायामध्ये काही घातलेलं नाही आणि फक्त उपरणं आणि धोतर घालून सर्व भारतभर भ्रमण ते करतात. एक वेळेला ते अन्न घेऊन राहतात. एवढ्या मोठ्या तपश्चर्येनंच त्यांना हे मुहूर्त देवाकडून मिळालं आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये सर्व प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा जो विधी आहे तो होत आहे. अशा या महान अशा व्यक्तिमत्वाला भारतातील अनेक संत महंतांना माझा ayodhya धाम हनुमानगडी इथून साष्टांग असा दंडवत आहे.
खरं तर संपूर्ण देशभरातून साधू संत महंत आलेले आहेत. महाराष्ट्रातून देखील आदिनाथ संप्रदायाचे कल्कीनाथ महाराज आलेले आहेत. महाराज, Ayodhyaचा प्राण प्रतिष्ठा सोहळा होत आहे, ayodhya गडीमध्ये आहात तुम्ही, काय आपल्या भावना आहेत?
हा जो 22 तारखेचा क्षण आहे तर याची नोंद सुवर्ण अक्षरात होणार आहे आणि हा आपल्यासाठी एक प्रकारे आनंदोत्सव आहे. तरी हा भारत देशासाठीच नाही, पूर्ण विश्वासाठी एक प्रकारे एक रामराज्याचं आपल्यासाठी आणि भारत या माध्यमातून एक महासत्ता होणार आहे. आणि ह्या रामरायाच्या मूर्तीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दहाही अवतारांचं त्याच्यामध्ये वास आहे. प्रथम मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुरामजी, रामजी, कृष्ण, भगवान बुद्ध आणि कल्कीराम. त्याच्यामुळे भारत देश नक्कीच एका महासत्तेकडे जाणार आहे आणि या माननीय पंतप्रधान मोदींच्या माध्यमातून हा भारत देश नक्कीच एक महासत्ता बनेल असा आम्हाला विश्वास आहे. आणि संपूर्ण भारत देशाला तर नाही, संपूर्ण विश्वाला या 22 तारखेसाठी मी शुभेच्छा देतो. आणि या सुवर्ण सणाचे साक्षीदार माझ्यासोबत आलेले भारतातले माझे असंख्य अनुयायी पण होणार आहे आणि माझे अनुयायी प्रत्येक राज्यातल्या वेगवेगळ्या प्रांतातून आलेले आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय श्रीराम, जय श्रीराम.
अकोल्यातून आलेले आहात, काय आपल्या भावना आहेत आणि आपलं नाव काय आहे? हनुमानगढीला आलेला आहात, प्राण प्रतिष्ठा 22 तारखेला होत आहे.
माझं नाव डॉक्टर महेश सुभाषचंद्र इंदाणी. मी अकोला महाराष्ट्र येथून आलेलो आहे. बेसिकली मी डॉक्टर जरी असलो पण प्रभू श्री रामचंद्राच्या चरणी एक माझी सेवा आणि आमचं एक अकोल्याचं श्री राज राजेश्वर दरबार सुंदरकांड मंडळ आहे, त्याचे आम्ही सगळे 15 लोक या ठिकाणी आलेलो आहे आणि उद्यापासून अखंड रामायणाचं 24 तासात पाठ केल्यानंतर सुंदरकांडाचं पठण आम्ही या ठिकाणी करणार आहे. प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी दोन ओळी मी म्हणू इच्छितो की मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रांची हक्काची असलेली आणि जन्मभूमी आणि संपूर्ण भारतवर्षासाठी गौरवास्पद असलेली ही जी ayodhya भूमी आहे, आज या भूमीमध्ये येऊन स्वतःच्या जीवनाचं कृतकृत्य करण्यासाठी जे एक मला सौभाग्य माझ्या आईवडिलांच्या आणि गुरुजनांच्या, माझे परम लाडके असलेले गुरुवर्य नाशिक येथील डॉक्टर सिन्नरकर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने हे सगळं प्राप्त झालं. तर दोन ओळी मी प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी म्हणू इच्छितो. श्रीराम जय राम बोला, ओ बोला श्रीराम जय राम बोला, काहीच चिंता जीवाला. श्रीराम जय राम बोला, ओ बोला श्रीराम जय राम बोला, नसे मज काहीच चिंता जीवाला. पापी अचानक गणिका सरली, नाम उच्चारता मोक्ष पावली. वाल्याचा वाल्मिकी झाला, ओ वाल्याचा वाल्मिकी झाला, नसे मज काहीच चिंता जीवाला, नसे मज काहीच चिंता जीवाला. श्रीराम जय राम बोला, ओ बोला श्रीराम जय राम बोला, नसे मग काहीच चिंता जीवाला. बोल राजाधिराज रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान महाराज की जय. बोल सियावर रामचंद्र की जय. सीताराम.
भावना खरं तर राम भक्तामध्ये आहे. माऊली, तुम्ही कुठून आलेले आहात, काय सांगाल? ऐतिहासिक सोहळ्यासाठी आपण दाखल झालेले आहात.
सरजी, मी बीड जिल्हा, महाराष्ट्र, परळी वैद्यनाथ येथून आलेलो आहे. मी रामभक्त चंद्रकांत महाराज गीते. मी असं म्हणू शकतो की आज खरंच विश्वातील एक सुवर्ण असा पर्व काळ आहे. गेली 500 वर्षापासून प्रभूंचं मंदिर किंवा प्रभूंची प्राणप्रतिष्ठा जी राहिलेली होती, ज्या प्रभूंनी जगाच्या कल्याणासाठी जन्म घेतलेला होता, त्यांनी जगाचं कल्याण केलं आणि नंतर त्या ठिकाणी त्यांची या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा सोहळा राहिलेला होता, तो आज 22 तारखेला पूर्ण होतोय. त्यासाठी खरंच ज्यावेळेस त्रेतायुगामध्ये जे वानर रूपामध्ये श्रीरामांच्या सोबत होते ना भक्त, ते निश्चित आज ayodhyaमध्ये आहेत. कारण की प्रभू श्रीरामांनी त्या वेळेमध्ये सांगितलं होतं, उद्धव रूपामध्ये कृष्णाने, उद्धव रूपामध्ये मारुतीराय म्हणजे हनुमंताला, आणि त्रेतायुगामध्ये हनुमंताला प्रभूंनी सांगितलं होतं, हनुमंता हे लक्षात घ्या की ज्या वेळेमध्ये मी जन्माला येतो आणि मी असतो ना, तुम्ही माझे सगळे भक्त, तुम्ही वानर रूपामध्ये आहात ना, तेच द्वापार युगामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या अवतारामध्ये गवळणींच्या आणि गोपाळांच्या रूपामध्ये येताल आणि नंतर भविष्यामध्ये प्रत्येक सोबत माझे असताल. तेच हे हनुमंतराय जे ayodhyaमध्ये आल्याच्या नंतर ज्यावेळेस भरताला सांगितलं, भरतजी प्रभू श्रीरामचंद्र वनवास संपूर्ण ayodhyaला येत आहे आणि नंतर या ठिकाणी उच्च स्थानावर डोंगरावरती प्रभूंची वाट बघत बसले होते. नंतर राज्याभिषेक प्रभूंचा झाला आणि ज्यावेळेस सीतामाईनी गळ्यातला हार काढून मारुतीरायाला म्हणजे हनुमंताला दिला ना, त्यावेळेस हनुमंत नवरत्न जडीत हाराला फोडून बघू लागले, याच्यामध्ये माझे रामचंद्र आहेत का? त्यावेळेस प्रभूंनी सांगितलं, मारुती मी फक्त तुमच्याच पाशी आहे, तुमच्यामध्ये आहे, तुम्हाला रामच पाहिजेत. त्यावेळेस ज्या नंतर काही कालखंडाने ज्यावेळेस प्रभू श्रीरामांनी देहत्याग करून वैकुंठ गमन केलं, त्यावेळेस सांगितलं होतं राम मारुतीरायाला, हनुमंतजी तुम्ही या ठिकाणी या गडावरती बसून माझ्या ayodhyaचं रक्षण तुम्ही कराल. त्यावेळेसपासून ह्या हनुमंत गडावरती, हनुमान गडीवरती हनुमंतराय पूर्ण ayodhyaचं आजपर्यंत संरक्षण करत आहेत, असं या ठिकाणी रामायणामध्ये सांगितलं जातं. जय जय श्रीराम.
खरं तर मोठ्या भावना या ठिकाणी भक्तांनी व्यक्त केलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण ayodhyaतील हनुमानगढीमधनं हा Lokmatचा खास रिपोर्ट बघितला. माझे सहकारी अवकाश बोरसेसह मी किरण नाईक, Lokmat.comसाठी ayodhya धाम.